पप्पा.
हा बेटा.
मी जयभीमवाली आहे असं म्हणणाऱ्या चिन्मयी सुमित मॅडम कोण आहेत?
चिन्मयी सुमित या ज्या मॅडम आहेत बेटा, ह्या मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीतल्या, नाट्यसृष्टीतल्या एक उत्कृष्ट अभिनेत्री आहेत. सुमित राघवन यांच्या त्या सुविद्य पत्नी आहेत, जे स्वतः सुद्धा मोठे अभिनेते आहेत. चिन्मयी सुमित यांच्या संदर्भात जेव्हा त्यांनी पालघर येथे महिलांच्या मेळाव्यामध्ये बोलताना असं सांगितलं की मला जर कोणी नमस्कार केला तर मी नमस्कारचं उत्तर हे जय भीमने देते. त्याचं कारण सांगताना त्या म्हणाल्या की मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची फॅन आहे आणि प्रत्येक महिलेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रती कृतज्ञ असलं पाहिजे, कारण महिलांना जे अधिकार देण्यात आलेले आहेत किंवा मिळालेले आहेत ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची देण आहे. या कृतज्ञतेच्या भावनेतून चिन्मयी सुमित मॅडम सातत्यानं मी जयभीमवालीच आहे असं सांगताना आपल्याला दिसतात. खरं म्हणजे बेटा, जय भीम हा जो शब्द आहे हा जातीवाचक नाही, तर जो व्यक्ती न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुत्व आणि लोकशाहीला प्राधान्य देतो ती व्यक्ती जयभीमवाली आहे किंवा आंबेडकरवादी आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण जय भीम म्हणणे किंवा आंबेडकरवादी असणे हे केवळ जन्माने नाही, तर या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून दिलेले जे विचार आहेत ते आचरणात आणणारी जी जी व्यक्ती आहे त्या व्यक्तीला आपण आंबेडकरवादी म्हणू शकतो. प्रसिद्ध पत्रकार जे आहेत रवीश कुमार, त्यांनी तर जय भीम म्हणजे बहुसंख्य लोकांच्या समोर एकट्यानं उभं राहणं म्हणजे जय भीम अशी शक्ती ते या शब्दाची सांगतात. जेव्हा चिन्मयी सुमित मॅडम जे आहेत त्यांनी जेव्हा असं वक्तव्य केलं तेव्हा एकाने त्याच्यावर कॉमेंट केली की त्यांचे आई वडील हे औरंगाबादला म्हणजे आत्ताच्या संभाजीनगरला त्यावेळेस होते, ते जालन्याला जिल्हाधिकारी होते, IAS होते आणि त्यांच्या पत्नी सुशील सुर्वे म्हणजे रवींद्र सुर्वे साहेबांच्या पत्नी, ज्या चिन्मयी सुमित यांच्या आई डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालयामध्ये मानसशास्त्राच्या HOD होत्या, विभाग प्रमुख होत्या. परंतु मुद्दा इतकाच नाही आहे बेटा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महाविद्यालयामध्ये मग सिद्धार्थ कॉलेज असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलेज असेल, मिलिंद महाविद्यालय असेल, या ठिकाणी अनेक विविध जाती धर्माचे प्राध्यापक नोकरीला होते. परंतु त्यांनी कधीही, त्यांच्यापैकी बहुतेकांनी मी स्वतः जयभीमवाला आहे असं म्हटलेलं आपल्याला कुठं दिसलं नाही. तर चिन्मयी सुमित मॅडमची ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रती कृतज्ञता आहे. अशा पद्धतीनं चिन्मयी सुमित मॅडमचा परिचय आहे. लक्षात आलं बेटा तुझ्या?